शारदीय नवरात्र उत्सव योगीधाम येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन संघर्ष मित्रमंडळाचे अध्यक्ष समाजसेवक सुजित अनंत जाधव आणि समाजसेविका निकिता सुजित जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. आयोजित सुजित जाधव यांनी सांगितले की दरवर्षी नवरात्र महोत्सव सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक जपत साजरा करण्यात प्रयत्न आम्ही करतो. नागरिकांचा सहभाग आणि उत्साहच आम्हाला उपक्रमांना अधिक मोठ्या प्रमाणात घेऊन जाण्याची प्रेरणा देतात. नवरात्रीच्या निमित्ताने सजवण्यात आलेल्या देवीच्या सुंदर आणि आकर्षक मंडपात दररोज मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. गरबा खेळण्यासाठी महिलांचा व युवकांचा, लहान मुलांचा उत्साह मोठ्या संख्येने होता. यावेळी गरबा रसिकांनी खास लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेकांना आकर्षक पारितोषिके आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. मुसळधार पाऊस असूनही गरबाप्रेमींनी उत्साहात सहभाग घेतला. पारंपरिक पोशाख परिधान करून महिलांनी आणि युवकांनी, लहानग्यांनी उत्साहात भाग घेऊन वातावरण अधिक रंगतदार केले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत जाधव कुटुंबियांनी केले.
हे गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता. हाँ, गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता. हाँ, गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता.
ધિંતા ધિંતા તા. હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે. હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે. હે લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો છે. હે લીલુડી છોકરીને.
संघर्ष मित्र मंडळ दरवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव, गणेश उत्सव हा जोरात साजरा करतो. नऊ दिवस नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या बक्षीस वगैरे बायकांना, लहान मुलांना दिले जातो. याबद्दल सुजित जाधवचं खूप आभार.
नमस्कार, माझं नाव कविता वागले. मी मिलिंद नगरला राहते. आमचा संघर्ष मित्र मंडळ महिला ग्रुप हा आहे. आमच्या इथे सुजित दादा हे नेहमी नेहमीप्रमाणे दरवर्षी दहा दिवसाचा जो कार्यक्रम असतो आमच्या लेडीजांचा गरबाचा, ते एकदम आनंदाने आणि भरभराटीने होतात आणि सगळ्या लेडीजांना खूप आनंद मिळतो. जो आनंद ते घरी साजरा करते. एवढे नऊ दिवसात ते सगळे लेडीज इथे एन्जॉय करतात आणि खूप मनोभावाने इथे सगळा काही कार्यक्रम व्यवस्थित होतो आणि आमचे सुजित दादा खूप चांगलं करतात त्या कार्यक्रमाला.
संघर्ष मित्र मंडळ महिला मंडळ नेहमी आम्ही सणाप्रमाणे नवरात्र साजरा करतो. सर्व सणांनी साजरा करतो. प्रमुख पाहुणे सुद्धा खूप सारे आमच्याकडे येतात आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.